अलीकडेच प्रदर्शित झालेल्या योगेश वणवे यांच्या जय अंबिका प्रोडक्शनच्या adesh power of law या चित्रपटातील हेझल क्राउनी या मॉडेलवर चित्रित केलेल्या आणि कविता राजवंश यांनी गायलेल्या hi english hai rum या आयटम सॉंगला दोन हजार सतराच्या टॉप टेन मध्ये आठवे स्थान मिळालंय. अजूनही हे सॉन्ग यूट्यूबवर आहे.
हाय इंग्लिश रम तुम्हा करेल गरम. हाय इंग्लिश रम.
टीमवर्क परिपूर्ण असेल तर त्याची कलाकृतीही निश्चितच कौतुकास्पद असते, हेच या adesh चित्रपटाच्या कलाकार तंत्रज्ञांनी दाखवून दिलं.
माझी जी फिल्म आहे adesh power of law, त्या चित्रपटातलं जे गाणं आहे इंग्लिश रम, हे गाणं टॉप टेन रँकिंगमध्ये पुणा टाइम्सच्या नंबर आठला आहे आणि खूप आनंद होतोय की पुणा टाइम्सनी ते गाण्याला रेकग्नाईज केलं आणि नंबर आठमध्ये ठेवलं. आणि गाण्याचं जे वैशिष्ट्य आहे ते असं की जे श्रीरंग आरस आहेत म्युझिक डायरेक्टर, त्यांचं काम, कविता राजहंस यांचा आवाज आणि हेझल कावनी याची ॲक्टिंग आणि डान्स.
द्वयर्थी गाणं असल्यानं गायिका लगेच मिळत नव्हती, परंतु संगीत दिग्दर्शक श्रीरंग आरस यांनी कविता राजहंस यांना गाणं दिलं.
adesh या चित्रपटाचं इंग्लिश रम हे गाणं श्रीरंग आरस या गाण्याचे म्युझिक डायरेक्टर, त्यांनी जेव्हा मला सांगितलं की कविता तुला हे गाणं गायचंय, तेव्हा सर्वप्रथम हे सांगितलेलं की हे गाणं एक आयटम नंबर आहे, त्यातून हे गाणं डबल मिनिंग आहे, त्यामुळे काही सिंगर्सनी हे गाणं म्हणायला नकार दिला होता. आणि त्याचबरोबर फॉरेन ॲक्ट्रेस हेझल क्राउनी हिच्यावर हे गाणं पिक्चराईज होणार होतं, त्यामुळे या गाण्याची सिच्युएशन समजवायला याचे प्रोड्युसर सुवदनजी आंग्रे आणि डायरेक्टर dipak sawakhande यांचीही मला मदत झाली आणि हे गाणं आज मला समजतंय की टॉप टेन मध्ये आहे.
हाय इंग्लिश रम तुम्हा करेल गरम. हाय इंग्लिश रम तुम्हा करेल गरम. ठेवली.
हेझल क्राउनी ही फॉरेन मॉडेल असल्यानं तिला मराठी हिंदी भाषा येत नव्हत्या, त्यामुळं सॉंग लिप मॅच करण्यासाठी इंग्लिशमध्ये सांगावं लागत होतं.
गाणं करताना ब बेसिकली खूप अडचणी आल्या तशा. गाणं करताना हेझल कॉर्नी जी होती ती फॉरेनर मॉडेल असल्यामुळं तिला ना मराठी येत होतं ना इंग्लिश येत होतं. तिला त्या गाण्याचे उच्चारसुद्धा लिपिंग करताना पण तिला खूप प्रॉब्लेम येत होता. पण अशा परिस्थितीत आम्ही सर्वांनी मिळून एक टीमवर्क केलं आणि त्या टीमवर्कचा खूप फायदा झाला आणि आज दोन हजार सतरामध्ये ते गाणं जर टॉप टेनमध्ये येते तर खरंच ही खूप आनंदाची गोष्ट आहे. या गाण्यामध्ये टेक्निकलदृष्ट्या हे गाणं पण खूप पॉवरफुल झालेलं आहे.
ह्याचं ब ह्याचे डी ओ पी होते आमचे kumar dongare, यांनी खूप सुंदररित्या ह्याचं चित्रीकरण असं केलेलं आहे. त्यामुळं ह्या गाण्यालासुद्धा एक वेगळी हे निर्माण झालेली आहे.
लोकेशनची आयडिया नव्हती. दुसरं शूटिंग संपवून सेटवर आलो होतो. त्या सेटवर असलेलं लाइटिंग वापरूनच गाणं शूट केलं. खरं तर अजून लाइटिंगची गरज होती, पण त्यातच जे बेस्ट देता येईल ते दिलं.
दुसऱ्या फिल्मचं एक शूट संपवून मी आलो खरं, पण तिथे येऊन एरिया जर बघितला तर एरिया एवढा वास्ट होता आणि मोठा होता ना की मला ते शक्यच नव्हतं की एवढ्या कमी लाईटमध्ये कसं काय how to manage. पण एक जरा बारकाईने विचार केला, आर्ट डायरेक्टरनी केलेलं एक, त्यांनी केलेलं एक कन्सेप्टचा विचार केला आहे, सगळा विचार करता तिथे एक झाड होतं, त्या झाडाचा विचार करता एक लाईटिंग थीम तयार करायचं डोक्यात घेतलं आणि त्या लाईटिंग थीमवरती सगळं गाणं उचललं आणि आहे त्या लाईटमध्ये फक्त एक्स्ट्रा एल ई डी जरा पार ॲड करून आम्ही ते लाईटिंग केलं आणि ते गाणं the best जेवढं देता येईल तेवढं मला मी द्यायचा प्रयत्न केला आणि आत्ता ते टॉप टेनला आणलं आले, ते खूप चांगलं आणि बरं वाटतंय.
कमी वेळात उपलब्ध साहित्य वापरून एका फार्म हाऊसच्या मोकळ्या जागेत सेट मांडून आयटम सॉंगला वेगळाच लुक मिळाला.
आम्ही त्या लोकेशनवरती गेलो, फार्म हाऊस बघितलं तर त्या ठिकाणी मोकळी जागा असणारी त्या ठिकाणी आम्हाला ते उभं करायचं होता आणि अत्यंत कमी एका दिवसात ते पूर्णपणे सेट उभा करायचा होता. परंतु त्या ठिकाणी जे उपलब्ध झालं आणि जे कल्पना डोक्यात सुचल्या त्या पद्धतीनं हा सेट उभा करण्यात आम्ही यशस्वी झालो आणि त्याला जे काही लाईट इफेक्ट वगैरे मिळाला आणि जे आज पडद्यावरती दिसणारा जो त्याचा लुक आहे तो खूपच अतिशय सुंदर होऊन गेला.
एकूणच काय, पुण्याच्या या टीमनं डेडिकेटेड टीमवर्क दाखवत आपली कलाकृती दोन हजार सतराच्या टॉप टेनमध्ये आणली असंच म्हणावं लागेल.
सील तोडून टाका ह्या बाटली.